मद्रे ते सावतखेड जाणाऱ्या रोडवर जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या चालकावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी पोलीस हवालदार अमोल यादव यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे ते सावतखेड जाणाऱ्या कच्च्या रोडवरील मलकारी तिप्पण्णा हनुमाने यांच्या शेताजवळ आरोपी आदिल इक्राम शारवाले, वयवर्ष तेवीस, राहणार नई जिंदगी सोलापूर याच्याकडे जनावरे वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना व गाडीतील गायींची पशुवैद्यकीय तपासणी न करता तोहिद शब्बीर सय्यद, राहणार नई जिंदगी सोलापूर याच्या सांगण्यावरून महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी त्याचा क्रमांक एम एच बारा सी एन शून्य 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 तीन मधून जनावरांची वाहतूक करताना मिळून आला. सदर वाहनात चाळीस हजार रुपये किमतीच्या सहा खिलारी जातीच्या गायींची त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने डांबून चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तलीसाठी घेऊन जाताना मिळून आला आहे. त्याच्या ताब्यातून एक लाख वीस हजार रुपये किमतीचा एक राखाडी रंगाचा महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आणि चाळीस हजार रुपये किमतीच्या गायी असा एकूण एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी विरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक मुल्ला हे करीत असल्याची माहिती सोमवारी वळसंग पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.